म्हापसा ट्रॅफिक सेलनं ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणाविरुद्ध मोहीम हाती घेत मद्यपान केलेल्या अवजड चालकांविरुद्ध गुन्हा दाखल करून वाहने जप्त केली.
येयला भाई कितें?
कमी आसा, 19 आसा, 19.
19. कितले आसपा जाय ते?
ते 40 वयर आसपाक जाय.
40 वयर म्हणजे पिला. हय.
का थोड़ा ये क्या है, विमल है, ये थोड़ा है ना, फिर से और
पानी का थोड़ा ये लो.
लिया, लिया.
दारू पिया था रे? ए, इसमें बता रहे हैं ना 20. कब पिया था?
एक बार मारो, सांस लो, सांस लो, मारो अभी, जोर से मारो, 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 मारो.
20. कब पिया था? पिया? अरे, इसमें बता रहे हैं ना, मशीन पे बता रहे हैं. हाँ, विमल खाया था, विमल.
कमी मिळा, 20 मिळा.
दारू पिया ना. थोडा पिया, थोडा.
मारो, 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 मारो.
मेळ्ळो सर.
120 डेज.
अरे, भरपूर न्हू.
128.
8.
हो पळया, हो हेका हाडिला म्हापसा पुलिसांनी. तेजे अल्कोहोल टेस्ट केल्ले आसा, तेजेर 120 तेजे अल्कोहोल लेवल येयल्ले आसा.
स्कोर.
120.
बरो चड स्कोर आहा तो. अशें मागीर गाडी चलयता आतां हो.
ह्या गाडयेच्या ड्रायव्हराक अल्कोहोल टेस्ट केला आत्ता, तेजो स्कोर 128 आयिल्लो आसा. नॉर्मल पात्राव कितलो तो? 40, 30, 30 नॉर्मल येवंक जाय. हाजो आसा 120. कब दारू पिया था आपने? दारू नहीं, 120 आया उसके ऊपर.
पिया नहीं दारू तो कैसा बता, मशीन पे कैसा बता रहा है?
कितना पिया रहा है? पिया नहीं.
अभी सच्ची बोलो, कितना दारू पिया?
नहीं सर, मेरे को मालूम नहीं.
मालूम नहीं, हाँ.
फर्स्ट टाइम है तो.
फर्स्ट टाइम दारू पिया?
नहीं सर.
हाँ.
फर्स्ट टाइम गोवा है, मेरे को हिंदी भी नहीं.
हिंदी भी नहीं आता है, हाँ.
दारू पिया नहीं. आता कितलो म्हणटा तूं हेजो मिनिमम? आता 120 स्कोर आहा, 30च्या बिलो, 30च्या बिलो आसूंक जाय. आतां हेजो 128 स्कोर आहा, तो अजून सोरो पिवंक ना म्हणटा, मशीन दाखयता.
यो यो, एका पळया आता म्हाका.
स्वप्नील, गाडीन बस, गाडीन बस, मदीं सायडीक गेल्ले ते बरोबर.
भाई, आप कहाँ से हो? कहाँ से हो आप? कहाँ से हो आप? कहाँ से आए हो?
पता नहीं.
पत्थर लेके आए हो, हाँ. ऐसा दारू पी के गाड़ी गाड़ी चलाने का?
नहीं सर.
तो क्या गुटखा खाया था? क्या खाया था? विमल.
अरे, ट्रक में क्या है? क्या है माल? कौन सा है? पत्थर. किधर से किधर लेके जा रहा है? इधर. बाद में दारू पी के चलाता है?
नहीं सर.
विमल खाया? विमल से इतना नहीं मिलेगा वो तो. विमल से भी इतना नशा आता है? हाँ, ये गुटखा है ना, गुटखा?
विमल.
हाँ, ये विमल खा के भी इतना नशा आता है?
पुलीस गाडी सध्या काडटा.
वयता थंय मेळटात ते.
ड्रायव्हराक तेंच्यांनी गाडयेंतलो भायर काडलेलो आसा.
आमचो ड्रायव्हर येतलो आता.
म्हापसा पुलीस, ट्रॅफिक पुलीस चो ड्रायव्हर येवन गाडी आतां व्हरतलो पोलीस स्टेशनार. आतां पळोवया पुलीस कितें एक्शन घेता तेजेर. हेका कितें तुमी फायन दिता आतां कोर्टान? गाडी आतां अटॅच करतली तेजी गाडी पोलीस स्टेशनार. म्हापसा पुलिसांच्या म्हणण्याप्रमाणे गाडी आता तेंचो ड्रायव्हर येवन गाडी अटॅच करतले आणि तेका कोर्टान व्हरतले ड्रायव्हराक. आता कितें करतले सर तेंचे? हय हय, पोलीस स्टेशनार अटॅच करतले. ओके, कोर्टान. ओके, गाडी व्हरप. ओके.
Drive, special drive, which is where we are concentrating only on heavy vehicles, on trucks, buses, etc. Because many of heavy vehicles have been found to be driving very rash and negligently. Recently, there was also one fatal accident which took place in Tivim area, where local girl lost her life. So in view of this, we are trying to strengthen drive against alcohol with heavy vehicles. Today we have already detained four trucks since afternoon. दनपारच्यान drive चालू आसा आनी दनपारच्यान आमी चार गाडयो ट्रकां दवरलेले आहा. ऑलरेडी डिटेन जाल्ले, अल्कोहोल मेळिल्ले आसा. चारूय ड्रायव्हर आमी कोर्टान प्रोड्यूस करतले अलॉंग विथ सगळे एविडन्स आनी कोर्ट कितें एक्शन घेतले तेंचेर. ऑल्सो आमचे ड्रायव्ह सायमल्टेनियसली हे जे हायवेचेर चालू आसा, तशें सिटीन सुद्दां चालू आहा ड्रायव्ह. सिटींतले ड्रायव्ह जे दनपारच्यान चालू केले, तितूंतलो एक फोर व्हिलर गाडी ऑलरेडी मेळिल्ली आमकां पॉझिटीव अल्कोहोल. तेजी सुद्दां आमी कोर्टान प्रोड्यूस करतले आनी त्या कायदेशीर एक्शन घेतले.
ह्या दिसांनी आमी पळयता की खूब एक्सिडंट्स वाडलेले आसा. तेज्या खातीर तुमी मिटिगेट करपाक, एक्सिडंट्स कमी करपाक तुमचें कशें कितें कितें प्लॅन आसा तुमचो म्हापसा पुलीस?
आमचे म्हापसा ट्रॅफिक सेल आमची ड्रायव्ह कंटिन्युअस चालू आसता. एल्कोहोल सुद्दां म्हटल्यार आमी डेली फोकस आसता आमचो, पूण हे ड्रायव्ह जे डिफरंट आसा because heavy vehicle चडशे जाल्यार आमी डोमेस्टीक आनी तेजेर कॉन्सन्ट्रेट करता, two wheeler, four wheelers, okay. आनी ऑल्सो जे इम्प्रुवमेंट खंयचे आमकां दिवपाक जाता ते आमी रोड इम्प्रुवमेंट सजेशन आमी सुपिरियर्सांक आपले धाडटात.